फाशी झालीच पाहिजे.
मुली महिलांवर बलात्कार करणाऱ्यांना
फाशी झालीच पाहिजे.
या अन्याय अत्याचार करणाऱ्यांना
फाशी झालीच पाहिजे.
बलात्कार करणाऱ्यांना, चला तर पुढे. या नराधमांना
फाशी झालीच पाहिजे.
या अन्याय अत्याचार करणाऱ्यांना
फाशी झालीच पाहिजे.
तर्फे चोपडा येथे माननीय तहसीलदार साहेबांना डॉक्टर मुलीवर कलकत्ता व बदलापूर, संभाजीनगर, अमळनेर, चोपडा तालुक्यातील अन्याय, अत्याचार, बलात्कार जे झालेलं आहे, अशा आरोपींवर कायदेशीर कारवाई करून यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी आम्ही मानव विकास पत्रकार संघाच्या वतीने यांना विनंती केली आहे. शासनाचे प्रतिनिधी तहसीलदार साहेबांना आम्ही सांगितलं, असं या आरोपींना लवकरात लवकर अटॅक करून त्यांच्यावर कायदेशीर फाशीची शिक्षा व्हावी आणि प्रत्येक शाळेत, कॉलेजमध्ये त्यांना CCTV वगैरे कॅमेरे वगैरे बसवावे, जेणेकरून आपल्याला मुलींना असं जे काही घडतं आहे त्याच्यावर ते होणार नाही. आणि याच्यासाठी आम्ही इथं आज चोपडा येथे जमा झालो. मानव विकास पत्रकार संघाच्या वतीने आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, आम्ही तात्काळ याच्यावर जे काही होईल, जे काही कारवाई करता येईल त्या याच्यावर आम्ही कारवाई करू आणि लवकरात लवकर त्यांना अटक करून त्यांनी फाशीची शिक्षा व्हावी असं पुढील ते पाठवणार आहेत. याचं जय हिंद, जय महाराष्ट्र.